पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला प्रहार ऑपरेशन अंतर्गत जुगार रेड करून 11 आरोपीकडून 9 मोबाईल व नगदी असा 1,16,955 रुपयाचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांच्या आदेशाने प्रहार ऑपरेशन अंतर्गत दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी मिळालेल्या गुप्त बातमीवरून जुगार रेडबाबत माहिती माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना देऊन त्यांच्या आदेशाने पंच व पोलीस स्टाफसह अनिकट अकोला येथे जाऊन पाहणी केली असता एकूण 11 इसम हे तीन पानी जुगार खेळताना दिसून आले. त्यावरून पकडलेल्या इसमांना पंचासमक्ष त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव गणेश विश्वनाथ टाकसाळकर, वय 58, राहणार हनुमान आखाडा, अनिकट अकोला. दिलीप रामसिंग बघेल, वय 52, राहणार हनुमान आखाडा, अनिकट अकोला. वैभव गोपालप्पा मिटकर, वय 35, राहणार खोलेश्वर अकोला. संजय लक्ष्मण रावळकर, वय.